साईमय सकाळ, दिवस नववा. आज आमचा शिर्डीत बाबांचं दर्शन होणार आणि आज बारी आहे नरेश तांडेल यांची. हा बघा, आज किती 9 दिवसातून आज लवकर उठला असेल माणूस, कारण शिर्डीत जायचं आहे म्हणून. तू येत शो काय? हे बघा, सगळे वन वन मॅच टी shirt घातलेले आहेत सगळ्यांनी. हे बघा, हे आधी झोपलेत इकडं, उठतच नाही. इकडं टावेलवर आहेत प्लेअर. ए, लवकर उठत हो यासाठी.
साई सकाळ भावांनो, आज दिवस नववा आहे.
साईमय सकाळ.
आज शिर्डीचा.
हो, आज दत्ता पोलीस आपल्या बरोबर असले पाहिजे. हा टी शर्ट पिवळ्या घाला. आजचा लास्टचा दिवस आहे, तर तुम्ही मला भेटा नंतर. तुम्ही बघू शकता, विजयने तर रेकॉर्ड आता मोरत चाललाय. आज लास्टचा दिवस आहे.
माझा कोप कुठला?
इकडे बघा, हे बघा.
आणि गाईस, मी पण सामील झालो आव्यासांच्या नादाशा.
आदर्शपणा करायला चालू झालेला आहे आजपासून.
आताशी पहिली खाली.
कोण सांगल ही?
आज आमचा प्लेअर आंघोळ करताना बाथरूम मध्ये पडलेला आहे.
कशी काय पडला तुम्ही?
पडलो ना आणि तोल गेला फक्त.
तो गेला काय जास्त झालं.
आता नको गावाला दाखवायला, आमच्या व्हिडिओ करायला लागेल.
हा बघा बाय, काहीच चार पाकिट खाली किती चार.
मी काय बोलते, सगळ्यांना माहिती आहे मी कधी खाते. दोन खा.
अरे या बघ, या बघ किती आहेत बघ, या बघ. या आठ आहेत.
हा अजून काय आंघोळ नाही करत.
हा बघ असं खात आहे. चार पाकिट खाऊन झाली, आता तीस पाचवा खाते.
आता आमची पालखी निघलेली आहे बाबांच्या भेटीला. आता आम्ही आता शिर्डीत थेट थेट शिर्डीत पोचू.
साईनाथ महाराज की
जय.
बघायला.
तिकडे अजून हातरुणात झुलते पियुष तो बघ. तर काय, फायनल आम्ही शिर्डीत प्रवेश केलेला आहे बघा. आणि हा नरेश तांडेल, तो व्हिडिओ काढून देत नाही. हवा बिवा घालतात बघा बाई आमचा. आणि पब्लिक पार्टी आहे. आणि घंटीवाला विजय बघा, आज कशी पॉवरफुल शिर्डीत प्रवेश करतात म्हणून. तरी आई, आता आम्ही फायनल शिर्डीत पोहोचणारच आहोत. थोडा 4 किलोमीटर राहिलाय फक्त बाकी. प्रवास आमचा आता सुखाचा झालेला आहे. आता जाऊन तिथे मस्त पालखी बिलखी सजवणार, मग काय आहे ते. आणि हा आमचा बंटीदा.
हा, तुम्ही पण या सगळे. काही शिर्डीमध्ये आम्ही आलो साईबाबाच्या मंदिरात आलो. कोहाळे मुन्या पहिल्याच पाया पडून आलाय. हा बघा राधाकृष्ण माई. तर गाईज आता आम्ही जातोय शिर्डीत, म्हणजे CCTV लावलेलेच आहेत, म्हणजे आता मोबाईल अलाउड आहे का नाही काय माहीत नाही. मितेश ठाकूर आता माझ्या बरोबरच असतील कंटिन्यू. तो बघा राग्या मग आमच्या गेलाय दर्शन घ्यायला. हा बघा. तर आता आमचं दर्शन बिर्शन करून झाले. आता जातो शिर्डीत डायरेक्ट बाबांच्या इथे. बहुतेक बहुतेक नाश्ता होईल पहिला, मग बाबांच्या इथे. बघा भाई का आला नाही मंदिरात.
10 दिवस आपल्या शिर्डीसाठी चाललेले आहेत, पायी पायी चालत आलेले आहेत.
दीपक भाई
पण हे होडीवाले आहेत, कोली आहेत, ते होडी हे करून आलेत, बांधून आलेत होडी. म्हणजे
आपला भांडा बिंडारा झाला की आपली सोय होईल ना.
हा, होईल होईल.
काय भेटेल?
ते काय भेटणार
तुम्हाला काय पाहिजे?
काय तुझ्याकडे काय भेटेल?
तुमची काय अपेक्षा आहे?
आम्हाला? कोलबी पाहिजे.
कोलबी, जिताडा, सुरमई.
जुताला भेटेल.
नक्की देणार काय?
हो, नक्की देणार.
ठीक आहे, चला.
आश्वासना देऊ नका हो, देऊन टाका.
व्हिडिओ काढलेले आहे, प्रूफ आहे आपल्याकडे.
हा, या आपल्याकडे कधी पण या आपल्याकडे, देऊ तुम्हाला.
तर गाईज चला. तर गाईज आता आम्ही आलो नाश्त्याला. जाम दमलोय चालून सगळे. आता आले नाश्त्याला. मितेश ठाकूर आहे आमच्या बरोबर. हा बघा वडापाव घेतलेत.
मिरची तिखट वाटतोय रे आवी.
खा ना,
मी कसला ठेचा आहे?
लागेल त्या खा.
ही चटणी आहे चायनीज.
सिद्धू कधी खाशील?
जितकं देशील किती स्पॉन्सर होतस?
बोलशील तेवढं.
हा, पोट भरत हा, जास्त नाही एक मध्ये.
कधी खाशील सांगशील. तर आज आमचा स्पॉन्सर आहे सिद्धेश ठाकूर आणि हा उद्याला आहे. एक आहे म्हणजे तो मृणाल ठाकूर, तो आज स्पॉन्सर आहे पूर्ण दिवसभर. पाहिजे त्या खा असं बोललेलं आहे. हा बघा भाईने वेगळा मागवलाय काहीतरी.
काय वेगळं मला एकच आहे.
एकच आहे काय?
बघू शकता इकडे पालखीची तयारी चालू आहे हे बघा. आणि इकडे माणसं झोपली ती बघा. इकडे लोक काम करतात हे बघा. हे बघा कशी काम सजावट चालू आहे. पमदा काय ओके ना? कामा करा हो, नुसते आयडिया नको. काय बोलतोय? बसलास. इकडे भजन पण चालू आहे. सजावट केलेलं आहे बघा. सगळे फोटोशूट करतात आता. हे आमचे आता कॅप्टन झालेत सध्या. इकडं बघा सगळी सगळी कशी कामं करतात. तर काहीच आमची आता पालखी निघलेली आहे बघा साईबाबाच्या मंदिरात जायला, दर्शनात जायला सगळी रेडी आहे ते बघा. हे बघा आमची पालखी.
तुला नको. साईडला साईडला साईडला.
कैलास का.
तर गाईज, आता आम्ही खंडोबा मंदिरात आलो शिर्डीच्या. बघा, छोटा म्हणून मंदिर इथे मोबाईल अलाउड नाही, तुम्हाला दाखवतो मी. सॉरी राव, मोबाईल अलाउड नाही इथे. तर आता गाईज आम्ही चाललोय मोबाईल ठेवायला.
All Sai devotees are requested to have Shri Sai Baba Mahaprasad.
तर गाईज आमचं फायनल दर्शन करून झालंय. आता सगळे लाडू आणि चहा बी प्यायचे बाकी आहे सगळ्यांचे. हे बघा लाडू किती घेतले पण नाही त्यांनी, 100 लाडू घेतले ना एकट्यानी. हे पण नाही किती लाडू घेतलास? लाडू तू नीरा 30
मी अजून लाडू नाही घेतले, पण आता मी प्रसाद घेतलाय बाबांचा.
लाडू काय नाही घेतलेत, फक्त बाबांचा प्रसाद घेतला. आणि आता चहा कॉफी पिऊन झालंय. ही बघा आमची बाबांची पालखी आणि आमची मंडळी सगळी लाडू घ्यायला गेलेली आहे. आणि याला नुसता आयटमचाच फोन येतो इकडं. बाबांचे इथे येऊन पण बघा फोनवरच आहे. आणि आमचा दीपक भाई
आता चहा पिला तर 200 लाडू घ्यायचे.
अजून 200 लाडू घ्यायचे आहेत.
आम्ही आरामात लाडू घेऊ उद्या.
आणि इथे एक पालखी आहे बघा, हे बघा मला लाडू दिलाय बघा पण नाही त्याने. आणि हा दे लय जोड माणूस आहे बघा. तर गाईज आता आम्ही आलो आमच्या वस्तीच्या ठिकाणी साई धर्मशाला. काय बघतेस रे?
धर्मशाला आहे.
मग काय या बघ बघ इकडे. आणि आमची रूम आहे याच्यात. आणि सगळे लाडू घेतलेले आहे, शॉपिंग केलेलं आहे बघा.
शरम कर मामा, काय बोलताय बघ.
ह्यो आमचा मामा.
शरम कर मामा.
हा फॅमिली नाही.
मम्मीने ना हा, इकडे मला पण घे. प्रसादी करत आलो, प्रसादी केलेली होती लाडूंची.
अंडिंडा साहेब आपले. हे बघा, लाडूची खरेदी केलेली आहे.
लाडूची खरेदी झाली आता. नंतर पुन्हा जायचं मला आता रूमवरती राहायचं, आराम करायचा.
आवाज बसलाय बोंबलून.
हा, आता रूम घेणार, रूममध्ये आराम करणार.
हा.
थोडं मग बॅगा बिगा उतारणार. हा.
तर आमचे तुम्ही कपडे नेणार का?
हा.
कपडे उपडे नेणार का आमचे?
हा, नाही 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 नाही.
तर आम्हाला हे बघ, पेरू बिरू घेतलं शरमकर मामानी. काय ठेवलेलीस?
एक इथं, एक इथं.
म्हणजे या कोपऱ्याने एक, त्या कोपऱ्याने एक.
15-15 फुटावर.
एक नंबर. हुशार हुशारगिरी याला बोलतात.
जुनी हार आहे. आता पाय सोडलं असतं.
हा? पाय चोरलं असतं नाही.
हं. मग काय करणार?
काय करणार?
आता बघा, पाय नाही सोडत, काय नाही.
हा, हे बघा, पेरू घेतलेला आहे.
पेरू आणि हे लाडू आहे.
लाडू.
25 लाडू घेतले.
बस, अजून काय घेतलास?
बायकोला गंथन घ्यावाचा आहे.
अजून?
आणि डॉक्टर पोरांचा पोरीचा हे घेणार आहे. आणि एक हे घ्यायचं मोराचा.
काय?
नाही, ही करंडा.
तर काही सगळी मंडळी शॉपिंगला आली. आम्ही बाबांचा बघा दर्शन पण घेतलं आम्ही आताच. इकडे भाई काय घेते आता पोरीला काय माहीत नाही. भाई, काय घेतस? नुसतंच नाही आपमुन्याचं. साई भक्त शॉपिंगला आलेले आहेत बघा, फुल शॉपिंग केलेले आहेत. त्या बघा पिशव्या, त्या बघा. आणि आमच्या अमोलने काय घेतलं दाखव ना. अमोल, दाखव काय घेतलास. अमोल दाखव, अमोल दाखव. जाम लागते. हे बघा, दिलीपने घेतलंय पोरासाठी खेळना. आणि आमचे अशी लास्टची मंडळी थांबवायला लागते इथं. चावी नसली की अशी परिस्थिती होते बघा. <laughs> चावी नसली की अशी परिस्थिती होतो.
आले या भोगाशी असावे साधन, चावी दिली शंभऱ्यापाशी, त्यांनी केला आमचा आम्हाला ठेवलं उपाशी. अविनाश गावंड.
हे बघा कशी बसलीत आमची मंडळी. असा का बसलास? काय झाला? चावी नाही काय? अ बाबा, चावी नाही. चल ये, नाही तर ये मी तुला. मी एवढी शॉपिंग केली, उद्या वेगळी शॉपिंग करीन. आजची शॉपिंग एवढीच आहे. आणि आमचा मुन्या स्पॉन्सर काय आज झाला नाही. उद्या काय तोंडाशी शब्दच निघे नाही मुन्याचे स्पॉन्सर व्हावाचा शब्दच येत नाही. काय सामान घेऊ दे असं बोलतोस तू.